भारतात रेअर अर्थ खनिजांचा मोठा साठा असून ही खनिजं समुद्रकिनारी आढळतात. या खनिजांचं उत्खनन करण्यासाठी केंद्र सरकारनं सिंडर्ड रेअर अर्थ स्थायी मॅग्नेटच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणाऱ्या योजनेला मंजुरी दिली आहे. यासाठी सात हजार कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली आहे. अत्यंत महाग अशा या चुंबकांची उत्पादन साखळी देशातच निर्माण करण्यासाठी या योजनेमुळे बळ मिळेल. यातून रेअर अर्थ ऑक्साईडचं सहा हजार मेट्रिक टन वार्षिक उत्पादन होऊ शकेल. या ऑक्साईडमधून खनिजं काढली जाऊ शकतात. त्यासाठी केंद्रीय खाण मंत्रालयानं खनिज संपन्न देशांसोबत द्विपक्षीय करार केले आहेत. चीनवर असलेलं रेअर अर्थ अवलंबित्व कमी करण्यासाठी केंद्र सरकारनं ही योजना आणली असून त्याचा इलेक्ट्रॉनिक, मोबाईल उत्पादन, संरक्षण, हवाई उत्पादन अशा क्षेत्रात मोठा लाभ मिळू शकेल. गडचिरोली जिल्ह्याला विकासाचा जिल्हा.